जी कसोटी होती, प्रत्येक लिहिण्यामागची जी तिची हातोटी होती, ती अतिशय वाखाणण्याजोगी होती. निबंध स्पर्धेचा निकाल मी जयश्रीताईंकडे दिलेलाच आहे. निकाल तुम्हाला लवकरच कळेल. तुमची बक्षिसेही तुमच्यापर्यंत पोचतील. तत्पूर्वी मला जयश्रीताईंबद्दल थोडक्यात सांगावंसे वाटते की जयश्रीताई या अतिशय हरहुन्नरी, कर्तबगार व इतर महिलांप्रती आदर, आपुलकी बाळगणाऱ्या असं एक सर्वगुणसंपन्न व्यक्तिमत्व आहे. जे श्री S Academy या माध्यमातून त्या अनेक प्रकारचे उपक्रम नियमितपणे राबवत असतात. नुकतंच त्यांनी बाईपण भारी देवा या विषयावर मंगळागौर स्पर्धा देखील आयोजित केलेली होती. त्याचप्रमाणे रांगोळी, अभिनय, नृत्य अशा विविध कलांच्या माध्यमातून आपली संस्कृती जपण्याचा त्या प्रयत्न करतात. या सर्वांमध्ये तुम्ही सर्वजण हिरिरीने सहभाग घ्याल यात शंकाच नाही. आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपणच स्वतःहून प्रयत्न करायला हवं, कारण कलागुणांच्या हिंदोळ्यावर जर आपण आपलं जीवन झुलवत ठेवलं तरच जीवनातील सुखाचा आनंद आपल्याला अनुभवता येतो. सर्व महिलांना, विजेत्यांना मनपूर्वक अभिनंदन. पुढील प्रवासासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे प्रियंका पंकज तांबे. मला आज बाईपण भारी देवावर जे मी निबंध लिहिलं होतं त्यावर मला आज फर्स्ट प्राईज दिला आहे जयश्रीताई पवार यांनी. सॉरी, त्यांना मला खूप खूप thank you so much. JS Shri अकॅडमीकडून मागीलच्या नवरात्रीच्या टायमिंगला देवीचा जागर म्हणून सुद्धा त्यांनी स्पर्धा आयोजित केली होती. सो त्यामध्ये पण मी पार्टिसिपेट केलं होतं. त्यांनी खूप खूप जणींना, जे हाऊसवाईफ्स आहेत, जे आता सध्या बाहेर पडू शकत नाही, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही, ते त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स देतात, त्यांना बाहेर पडायचं मोटिवेशन देतात. सो त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यांचे इव्हेंट्स खूप झाले आहेत कल्याणमध्ये. फर्स्ट इव्हेंट मोठा छान होता, मी खूप मिस आउट केलं because त्याच्यामध्ये तेव्हा आमची ओळख नव्हती. सो त्यांचा सेकंड जो कार्यक्रम होता देवीचा जागर म्हणून, त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं. खूप सुंदर प्रोग्राम झाला होता तो. त्याच्यामध्ये मला सर्टिफिकेशन भेटलं. Then त्यांनी बाईपण भारी देवा या जे टॉपिक आहे त्याच्यावर त्यांनी निबंध स्पर्धा प्लॅन केलं होतं. बाईपण भारी देवा आपण मूवीज वगैरे पाहिल्यात, ही त्यांची कन्सेप्ट मला खूप आवडली. सो त्यामध्ये मी हे पार्टिसिपेट केलं आणि खूप लास्टमध्ये मी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं. त्यांना ज्यांची लास्ट डेट होती त्यावेळेस मी निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्यांना सबमिशन केलं. पण अनएक्सपेक्टेड माझ्यासाठी होतं की मला फर्स्ट प्राईज भेटलं आहे. So thank you so much. त्यांनी असेच पुढे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करावे आणि आम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला मला खूप आनंद होईल. इवन माझ्या सासूबाईसुद्धा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात. इवन माझे फ्रेंड्स वगैरे आहेत, त्यांना पण मी सांगणार की तुम्ही या आणि पार्टिसिपेट करा आणि आपली जी मराठी भाषा आहे, मराठी लोककला आहे, तुम्ही त्यांना प्रोत्साहन करा. फर्स्ट प्राईज दिले. So thank you, thank you so much JS Shri Academy. Thank you so much.
प्रथम जयश्री अकॅडमीचे मी धन्यवाद करते की त्यांनी काही म्हणजे सुचत नाही आहे बोलायचं, कारण आज जवळजवळ 21 वर्षानंतर म्हणजे मी लिहायला घेतलं काहीतरी. आणि कॉलेजमध्ये वगैरे असताना नेहमी पार्टिसिपेट करायचे, बक्षीसही मिळायची मला. पण त्यानंतर असं म्हणजे कधी संधीही नाही मिळाली, लिहिण्याची पण नाही, कोणत्या स्पर्धेत भाग घेण्याची नाही. पण जयश्रीताईंचा मेसेज आला मला आणि त्या मेसेज पाहिल्यानंतर मग असं वाटलं की नाही ना चला, म्हणजे एकदम नाव पण देऊन टाकलं मी, विचारसुद्धा नाही केला. पण नंतर नाव दिल्यानंतर असं वाटायला लागलं प्रत्येक दिवशी अरे आपल्याला लिहायचं आहे, आपण नाव दिलंय. पण खूप वर्षाचा गॅप पडल्यामुळे थोडासा वेळ लागला लिहायला, पण मी स्वतःचे विचार मांडू शकले. मी खरंच त्यांचे धन्यवाद करते की त्यांच्यामुळे <laughs> मला इतक्या वर्षानंतर संधी मिळाली आणि बक्षीसही मिळालं. <laughs> अगदी ते म्हणजे शब्दात सांगणं अगदी कठीण आहे माझ्यासाठी सध्या. आणि इथून पुढे समजा हे प्रोत्साहनही मिळालं लिहिण्याचं किंवा आणखीन कोणत्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचं सुद्धा. धन्यवाद.
जयश्री अकॅडमीने आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेत माझा तृतीय क्रमांक आला. याबद्दल सर्वात प्रथम जयश्री अकॅडमीचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे मला प्रोत्साहन देण्यासाठी जयश्रीताई बोरवणकर ताई यांनी जे मला सहकार्य केलं, त्यांनी जे ग्रुपवर मेसेज टाकला आणि त्याला मी रिप्लाय देऊन त्यांना सांगितलं की मी ह्या स्पर्धेत सहभागी होणार आहे. त्यांनी स्वतः येऊन मला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल जयश्री त्यांचे आधी मी हे करते, आभार मानते.